तुमचं सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आहे आपल्याला सुट्टी. सुट्टी आहे तर मला काय करायचं, तर आपण आता जाऊ आपल्या आंब्यावरती आंबे पाडायला. आंबे पाडू आपण. तुम्ही असंच कंटिन्यू बघत राहा आपला चॅनल. तुम्हाला नक्कीच अजून पुढे काही ना काही असं दाखवत राहील. पाडायला लागल्या कुत्र्यांच्या खेळायला लागल्या रे. हा या बघ काय बोला जात ना. इकडे आंबा आवड टांगल्या मस्तपैकी.
कुत्र स्वतःचे कुत्र तुमचं ना आम्ही मारू ग.
बघू शकता तुम्ही. नाही साला कुत्र्यांच्या मस्ती करतात. हे बघ ना आंबा पाराला चल लवकर जा, पटापट पटापट झारा शेप ना, चल आंबा पाराला. बघू शकता आंबा तुम्ही किती आलेले आहेत ते आता आपण पाडणार आहे. पोरं अजून आले नाही आंबा टिपाला. हे बघा, थांब रे, पारू नको, रस्त्याने ते नेतील लोक मग. तर बघू आता आंबा पाडायला घेतले आपण. हल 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 खालती ना पारलं भजन पांग या.
मग इथं कवा तरी आंबा चोराला यायचं आमच्या आंबा पण
तुम्हाला खायचं असेल कमेंटमध्ये सांगा, भेटणार नक्कीच. गुत्तांग नाही
गुतला गुतला चार गुतल्या मासे.
हमरा गाडी आली, गाडी आली. तुझं हात दुखला का रे? मामा वरती कर. हे बा, याने उड्या मारतो. एक तरी गावली का? अरे नीट पकड ना, कसं पकडत?
अरे पहिले समोरचे त्यावर आतमध्ये कुठं चालले?
मला जायला लागलं वाटतं.
ये तू ये चल.
मावशे का बोलता आंबा टिपायला आले का पाराला आले? न्यायला आले.
अभी मजा आएगा ना।
हे बघा काय आंबा पिकले इथे. तर तुम्ही बघू शकता आता राहुल करतोय आंबा पाडला एक.
हाईट कमी पडले म्हणून त्याने खुर्ची.
हाईट कमी पडली म्हणून खुर्ची आणली त्यांनी. बघा
क्या सीन है, वाह क्या सीन है।
गाईस, बघा शकता तुम्ही आवरा आंबा झालेले आहेत. तो चढलाय वरती आंबा तोडायला. बघा कसा हो माकडावानी चढतोय. चढलाय ना आंबा धरत. बघा माकड आहे माकड, कचा कच आंबा पाडतोय. जमलाय रास आंबा पाडलं. बघा आवरा आंबा पाडलं
आंबा दिसतच नाही त्याच्या.
नाही. याला आंबा गटरीच्याच काढायला सांगल्यात. बघा मग दाखल आंबा इकडं. तर बघू शकता आम्ही आता आंबा जालीन काढतोय.
आणि इकडून मोठी गाडी आली.
अभी मजा आएगा ना.
आंबे पाडून झालेला आहे बघा पब्लिक.
पब्लिक रास पब्लिक.
हा हा ए किती किती आंबा पाहिजे तुम्हाला?
दादा.
त्या आयला बापाशी मिरात आहे तुमच्या. किती पाहिजे रे तो?
500.
क्या सीन है, वाह क्या सीन है.
ए तो चोरबा तुझ्या मायला चोरबा योबा योबा योबा.
चोरा गेले आंब काही.
चला आंबा बघूया आपण चला.
चला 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 चला.
हे बघा आंबे बघा, एवढं आंबे. ही पब्लिक बघ कशी येली घरात. बघ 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 बघ. थांब. हे चोर बाबा कुठे ठेवला? आंबा कुठे ठेवला रे? चाय आंब्याच्या या निकर ना. तुम्ही असंच कंटिन्यू बघत राहा आपला चॅनल. तुम्हाला नक्कीच अजून पुढे काही ना काही असं दाखवत राहील.